सातारा शहरात आज मकर संक्रांत मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सातारा शहरातील पंचपाळी व पोलीस हेडक्वार्टर येथील श्री तुळजाभवानी मंदिरात महिलांनी वसा घेण्यासाठी आज सोमवार सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. सूर्याच्या उत्तरायणाने तीळ तीळ वाढत जाणारा दिवस जेव्हापासून सुरू होतो तो मकर संक्रांतीचा सण शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वांनी एकमेकांना मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत तिळगुळ घ्या गोड गोड बोला असा स्नेहमय संदेश देऊन नाते वृद्धिंगत करण्यात आले. भारतीय संस्कृतीत या सणाला महत्त्वाचे स्थान आहे. इंग्रजी महिन्यानुसार वर्षातील पहिला सण मकर संक्रांत असल्याने याप्रती असलेली उत्सुकता दिसून आली. हिवाळा ऋतूत हा सण येत असल्याने शरीराला उष्णतेची गरज भासते, त्यामुळे या दिवशी तिळगुळ देऊनच शुभेच्छा देण्याची प्रथा रुजली आहे. शहरातील पारंपरिक पद्धतीने ही प्रथा पार पाडत संक्रांत पार पाडली गेली. एकमेकींना वाण देण्यासाठी सुवासिनींनी या सणाचे खास आकर्षण असते. सुगड्यांचे वाण देण्याची परंपरा प्रथा त्यांनी यावेळीही पार पाडली. V M news Marathi, Satara.
मी विजया साळुंके. अ, हिंदू हिंदूंचा आज म सगळ्यात पहिला म्हणजे या वर्षाचा पहिला सण मकर संक्रांतीचा. स खरं तर अयोध्येमध्ये आता श्रीराम मंदिर म्हणते, सगळंच राममय झालेलं आहे वातावरण आणि मकर संक्रांतीचा एक वेगळीच लहर आपल्या ह्याच्यात आहे. तर आता मी या पवित्र ठिकाणी म्हणजे शक्यतो आम्ही घरातच घेतो, पण या पवित्र म्हटलं देवळात पण घेतात, म्हटलं देवी देवीमध्ये सगळे आम्ही सगळ्या वौसा घ्यायला जमलेला आहे. तर सगळ्यांना, सर्व देशवासियांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. तिळगुळ घ्या, गोड बोला.
श्रेया संतोष शेंडे. मी पहिल मा मी पहिल्याच वेळेस इथे अ, अ, संक्रांत अ, वाण घेण्यासाठी आलेला आहे. अम, छान वाटलं मंदिरात घेताना. नेहमी घरातच हा कार्यक्रम होतो आणि हा आपला नवीन वर्षाचा पहिलाच सण आहे. सगळे आनंदात आपण साजरा करूया. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद.
माझं नाव आहे सुनंदा श्रीनिवास व्यास. या मंदिरात मी जवळजवळ सात वर्ष झाली आहे. दरवर्षी संक्रांतीला सकाळी सात वाजल्यापासून संध्याकाळी आठ वाजेपर्यंत बायका वौसा वसायला येतातच आणि गर्दीही असतीच एवढी.
संक्रांतीचं काय महत्त्व सांगा?
संक्रांतीला तिळाचं आणि गुळाचं महत्त्व भरपूर आहे ना. थंडी क कमी होऊन उष्ण उन्हाळा सुरू होतो ना, त्यासाठी तिळा तिळानं सूर्य वाढतो ना, म्हणून तीळ आणि गूळ याचं महत्त्व भरपूर आहे. त्यासाठी बायका इथं येतात.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers,
royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
A C dining hall,
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता
चौसष्ट मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
मोबाईल नंबर शहाऐंशी सदोतीस सत्तर शून्य शून्य सत्तर.
अच्छे लोक, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.